नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पाच जुलै नंतर आता राज्यातील कोणत्या भागात आणि किती पाऊस या ठिकाणी कोसळणार, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर पाच जुलै नंतर आता राज्यामध्ये कुठे आणि किती पाऊस या ठिकाणी कोसळणार, हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव आणि चांद्यापासून बांद्यापर्यंतचा सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर राज्यामध्ये पाऊस पाच जुलै नंतर कुठे आणि किती कोसळणार, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर पाच जुलै नंतर आता राज्यात कुठे आणि किती पाऊस पडणार, हा सामान्य कास्तकार बांधवाच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा अहवाल दिल झालेल्या कास्तकार बांधवाच्या मनातील सवाल आहे. कारण पाऊस जर बघितला तर जून महिन्यामध्ये फक्त काय तो कोकणात पाऊस धुवाधार झाला, विदर्भातील काही भागात पाऊस जोरदार झाला, बाकी शिल्लक असणारा विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र व मध्य महाराष्ट्रात पाऊस हा समाधानकारक आणखीन झाला नाही.
मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पाच जुलै नंतर आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस कोसळणार का? हा पाऊस पाच जुलै नंतर कुठे आणि किती कोसळणार या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर जून महिन्यात पाऊस काळ हा एकूण सरासरीच्या अकरा टक्के कमी होता आणि हा पाऊस कोकणात जास्त पडला आणि विदर्भातील पूर्व विदर्भात थोडा आपल्याला पाऊस या ठिकाणी सरासरीपेक्षा अधिक दिसला. इतर भागामध्ये पाऊस हा आपल्याला अपेक्षेपेक्षा सुद्धा खूप कमी दिसलेला आहे. आणि यामुळं काय झाले की राज्यामधील काही भागामध्ये पेरण्या आणखीन बाकीच येतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण विचारलं की पाच जुलैनंतर काय परिस्थिती आहे, तर लक्षात घ्या, आता मान्सून पूर्ण भारतभर पसरलेला आहे, ही आनंदाची वार्ता आहे. तो सहा दिवस अगोदर पोहोचलाय आणि मान्सून एकदा त्याच्या असणाऱ्या गंतव्यापर्यंत पोहोचला की तिथून पुन्हा एकदा मग खालपर्यंत काय होते, रिफ्लेक्शन होत असते आणि त्यामुळं पावसाची जी असणारी स्थिती आहे ती चांगली दिसते. पाच जुलै नंतर आपल्याला खास करून विदर्भातील पूर्व विदर्भामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस दिसणार आहे, कोकणामध्ये तुम्हाला जोरदार पाऊस दिसणार आहे. बाकी इतर जो उर्वरित भाग आहे, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्याचा एरिया सोडला इथं जोरदार आहे आणि उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा शिल्लक भाग, खानदेश व मराठवाड्यामध्ये व पश्चिम विदर्भामध्ये पाऊस हा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा दिसणार आहे. परंतु हा जो पाऊस आतापर्यंत कोसळला नव्हता त्याच्यापेक्षा पाऊस हा दमदार हजेरी लावण्याची शक्यता दिसत आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवा की पावसाचा अंदाज व्यक्त करत असताना प्लस मायनस होऊ शकते, पण पाच जुलैनंतर आशादायी चित्र एवढं मात्र खरं. त्यामुळं पेरणीच्या कामाला वेग येणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी उपयुक्त असणाऱ्या ज्या मशागतीच्या काम आहेत ते राहिले असली तर प्लीज या ठिकाणी करून घ्या. आणि आता मराठवाडा विदर्भमध्ये काही व खानदेशामध्ये काही ठिकाणी काय झालेले मित्रांनो की या ठिकाणी आपण धूळ पेरण्याच केलेल्या आहेत, तर आपण काय करा, कापसाच्या पिकामध्ये पाळी घालून घ्या आणि सोयाबीनच्या पिकामध्ये पीक पंधरा वीस दिवसाच्या आसपास झालं असेल तर कोळपण करून घ्या. म्हणजे कसं आहे, जमिनीचा जो वरचा थर असतो ना त्याला आपण खालीवरी केले तर त्या ठिकाणी जे काही पाणी जमिनीमध्ये शिल्लक आहे ते पिकाला उपलब्ध होते. म्हणजे आणखीन काही दिवस पाऊस नाही पडला तरी पिकं त्या ठिकाणी तग धरू शकतील. तर मित्रांनो, ही सध्याची सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे की पाच जुलैनंतर राज्यातील या भागात आपल्याला जोरदार पाऊस दिसू शकतो. भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.